शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. शेतकरी मित्रांनो, जून महिन्यात काही भागात पाऊस पडला तर काही भागात पाहिजे तसा पाऊस झालेला नाही. यामुळे काही भागात कपाशीची लागवड ही उशिरा झाली आहे. त्यामुळे कपाशीची वाढ जशी व्हायला पाहिजे तशी झालेली नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा जो आपला कपाशीचा प्लॉट आहे यामध्ये झाडांची वाढ ही पाहिजे तशी झालेली नाही. या प्लॉटची लागवड ही 18 जूनला केलेली आहे. जवळपास एक महिना होऊनसुद्धा ही जशी पाहिजे तशी वाढ झालेली नाही. जर मित्रांनो तुमच्या कपाशीतसुद्धा अशीच अवस्था असेल तर मी तुम्हाला जबरदस्त उपाय या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मित्रांनो, कपाशीची वाढ होत नसेल तर सर्वात अगोदर कापूस पिकाच्या झाडांच्या पांढऱ्या मुळांची संख्या वाढायला पाहिजे. जर पांढऱ्या मुळांची संख्या वाढली तरच आपण दिलेली खते झाडाला लागू होतात आणि झाडांची वाढ त्या ठिकाणी होते, तसेच झाड हिरवेगार व्हायला त्या ठिकाणी मदत होते. मित्रांनो, मी तुम्हाला काही कॉम्बिनेशन सांगतो ज्याची तुम्हाला तुमच्या कापूस पिकामध्ये ड्रिंचिंग करायची आहे किंवा तुम्ही ड्रिपने याला सोडायचे आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वात अगोदर अल्ट्रावॅम या मायकोरायझाचा वापर करायचा आहे. याचा वापर तुम्हाला 200 ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे ड्रिपने याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, यासोबत तुम्हाला 1 किलो 19-19 या विद्रव्य खताचा वापर करायचा आहे आणि ड्रिपने हे तुम्हाला सोडायचे आहे. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रिप नसेल त्यांनी एका बॅलरमध्ये 200 लिटर पाणी घेऊन त्यामध्ये 200 ग्रॅम मायकोरायझा हे फंगस त्यामध्ये टाकायचे आहे आणि यासोबत 19-19 हे विद्राव्य खत 1 किलो टाकून व्यवस्थित द्रावण करून पंपाच्या सहाय्याने प्रत्येक झाडाच्या बुडाशी 60 ते 70 मिली याची ड्रिंचिंग करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या भागात मायकोरायझा फंगस भेटत नसेल तर तुम्ही बायोडायक्स या टॉनिकचा देखील वापर करू शकता. याचा वापर करत असताना तुम्हाला 300 मिली प्रति 200 लिटर पाणी याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. बायोडायक्स 300 मिली आणि 19-19-19 1 किलो अशा पद्धतीने द्रावण करून तुम्हाला ड्रेंचिंग करायचे आहे. तुम्हाला 8 दिवसातच याचे रिझल्ट भेटतील आणि आपल्या कपाशीतील जोमदार त्या ठिकाणी वाढ झालेली तुम्हाला दिसेल आणि फुटव्यांची संख्या देखील वाढेल आणि कापूस हा हिरवागार झालेला तुम्हाला दिसेल. अशा पद्धतीने एकदा ड्रिंचिंग करून बघा आणि रिझल्ट कसे आले बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.